विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम मुक्तातयाची सर्वांगे सुंदर शेंदुराची कंठी करते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मित्रांनो, Best Of Naringre या यूट्यूब चॅनलच्या नवकरा भागामध्ये मी वरुण राणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, आज 1.5 दिवसाची गणपती जाणार आहोत, त्यामुळे आता आम्ही जातलो नदीर. आता आरतीवाले येतले. दरवेळी आम्ही रात्री आरती असते म्हणजे 7-8च्या दरम्यान, पण विसर्जनाच्या वेळी आरती लवकर केलं तर कडनं आरती करायला येतली आणि हय शेवट होतलो. त्यामुळे हय सगळे मिळून आपण आता देवळात जातलो. देवळावरनं मग नदीर जातलो, नदीर आरती होतली आणि त्यानंतर बाप्पा विसर्जन करतलो बाप्पाचा. तर पहिले येतले आपल्या ते आरती केली. मित्रांनो, आमचो गणपती 11 दिवस हा, त्यामुळे तेका मजा येतली आणि 5 गौरी गणपती तेव्हा सुद्धा मजा येतली. पण आता 1.5 दिवस गणपती आता जातात, तर आता सगळे आता मिळतले एकत्र. जर आरती झाली की मग सगळे नदी पहिले देवळात जातले सगळे एकत्र झाले गणपती. आता बघूया किती गणपती आहेत, वाड्यात कळतली वाड्यात गेल्यावर. तर 5 गौरी गणपती खूप खूप म्हणजे खूप गणपती असतात आणि 11 दिवसाचे खूप कमी असतात गणपती. तर चला, आजचं व्हिडिओ स्पेशल आहे आणि गणपती विसर्जन आज, आणि त्यामुळे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण जातो देवळात आणि देवळात सगळे गणपती एकत्र होतले, मग आपण नदीवर जातलो.
गणपती बाप्पा. असे हा हा ये तो टाक.
तर मित्रांनो, आता आपण जातो सगळे नदीवर आणि नदीवर जाऊन ते आरती बिरती करूची हा. तर सगळे आता गणपती घेतलो आणि जातो नदीवर.
नंतर काढून टाका.
विघ्नाची पगडी प्रेम सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी करते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. विक्राळा ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तुया जन्म गुरुकुळा. देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू. सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन सुंदर कोटीचे बीज वाचे उच्चारी, टिळक राम कासा अंतरी. लोटांगण वंदीन चरण,
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन शिवं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती देवी येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनि मजदावे पसाय सर्वमंगळी ईश्वर दीक्षांची मांदी आई अनवर्थ पुतळी भेटतू तया भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता मुनीचे गाव बोलती जे अणव पीयूषो पूर्णमिदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
यज्ञे तोषावे तोषोनी कशासे सकळमंगळी ईश्वरांची मांदी चेतना चिंतामणीचे जटायचे पूर्णमिदं पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सेवा केलेली आहे ते आपण पदरात पाडून घ्या. काही चुका झाल्या असतील त्याबद्दल क्षमा करा, माफी करा. सर्वांना सुखी, आनंदी, समाधानी आणि वैभवात ठेवा. नोकरी धंद्यामध्ये बरकत द्या, आरोग्य चांगला आरोग्य द्या आणि अशीच सेवा करून घ्या हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
आपली मैत्री झाली की नाही?
आधीच घेऊन जातो.
आरतीला सांगितलं.
माहिती आहे ना?
चांबडा नाही रे, त्या बाल होता ऐकलं पण मेहनत केली.
अरे गुप्पी.
नुनी भाऊ मोठं असतं, आपण ह्याच्यात करूया, पाचव्या दिवसात दाखवतो तुका.
गणपती बाप्पा मूर्ती.
मेल्या माझ्या हातात बघ. काय कोण चांगलं काम.
गणपती बाप्पा
मोरया! पुढच्या वर्षी लवकर या.
हो. खाली ठेवतात ते लोक खाली. आधी तिकडे किती मजा यायची ना त्या साईडला. हो ना. हो मग शाडूची माती मी जी बनवते ना चिकन मध्ये तीच माती. इकडे पाणी आहे बघ, इकडे जाऊया.
काकाला घेऊनच येतो ना तिकडनं तिकडनं जावं लागतं.
हो, प्रसाद घेऊन जा, प्रसाद घेऊन जा.
लाडू द्या जरा जरा इकडे पण घ्या.
मित्रांनो, आता आपण जातो खालच्या वाड्यात, त्यांचं गणपती बघू आणि त्यांचं विसर्जन. जोरदार आहे त्यांचा ढोल आणि येतं ढोल ताशा वाजवीत. बघूया आमचं गणपती आमच्या बाजूला असतं विसर्जन. तर चला बघूया आपण. ढोल ताशा वाजवीत येतात, त्यांची गर्दी खूप असता आणि मजा असता. आमच्या बाजूला असतं त्यामुळे धमाल असतात. चला बघूया.
उलटो उलटो उलटो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नागाजित बाळा तुझावरी कुमरा, चंदनाची विभूती कुंकू केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बाळा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव पाहिन रूप तुझे, भवे आलिंगन आनंद भोजन भावे भवानी नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियेण अपराधनामा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. नको गुणवंतानंदा.
बाळा अजून एक पटको मार.
मोरया.
म्हणून वेळ मिळाला ना जरा.
हे राजा, ए सूर्या, होय. ए सूर्या, गणपती घे चल.
वरून बघितले, वरून या म्हणताना 1.5 दिवसाच्या ह्याच्यात पोरगी आंघोळ करू बघत नाही, पाण्यात जाऊ.
घ्या बाप्पा घ्या. हाय. बाय करूया.
जाऊया आपण खाली.
बाय.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा पण 1.5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन झालेला. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर खालचडवाल्यांचं पण ढोल तसंच विसर्जन झाला, त्यासुद्धा खूप मजा आली आणि आपल्या वाडीचा पण झाला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा आणि आनंदी राहा. गणपतीचे सगळे व्हिडिओ मी टाकतले आणि सगळे व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.